अंधारलेल्या वाड्याचं रहस्य. गावच्या एका टोकाला गर्दझाडीच्या छायेत एक जुना विस्तीर्ण वाडा उभा होता. त्याच्या भिंतींवर वर्षानुवर्षांचा काळ साठला होता आणि खिडक्यांचे तुटलेले तावदान जणू काही भूतकाळातील वेदना सांगत होते. हा वाडा कितीतरी वर्षांपासून बंदच होता. त्याच्या मालकाचा अकाली मृत्यू झाल्यापासून कोणीही त्यात पाऊल टाकलं नव्हतं. गावकऱ्यांमध्ये त्याच्याबद्दल अनेक कथा प्रचलित होत्या. म्हणायचं त्यात भूताटकी आहे, तर कोणी म्हणायचं त्यात धन आहे. पण एक गोष्ट मात्र खरी होती, ती म्हणजे वाड्यातून येणारे विचित्र आवाज. दिवसभर वाडा शांत असायचा, पण जसजशी संध्याकाळ गडद व्हायची तसतसे त्यातून कुजबुजीचे, हसण्याचे, किंचाळण्याचे आणि कधीकधी तर वाद्यांचेही आवाज यायचे. आवाज इतके स्पष्ट असायचे की जणू कोणीतरी वाड्याच्या आत जिवंत आहे. पण जेव्हा कधी गावकऱ्यांनी जवळ जाऊन पाहिलं, तेव्हा आत पूर्णतः शांतता असायची. कोणीतरी वाड्याच्या दरवाजाला कान लावून ऐकण्याचा प्रयत्न केला, पण काहीच हाती लागलं नाही. अनेक गावकऱ्यांनी हे रहस्य उलगडण्याचा प्रयत्न केला. एक दोन तरुण पोरं तर रात्रीच्या वेळी वाड्याच्या जवळ गेले, पण त्यांना अचानक भीती वाटू लागली आणि ते पळून आले. कोणी म्हणायचं हे भूतांचं काम आहे, तर कोणी म्हणायचं हे कोणीतरी आपल्याला घाबरवण्यासाठी करत आहे. पण या आवाजामागचं नेमकं कारण कोणालाही कळत नव्हतं. गावात एक वृद्ध माणूस होता, त्याचं नाव विनायकराव. ते लहानपणापासून याच गावात राहत होते. त्यांनी वाड्याच्या मालकाला राजारामनाथांना जवळून पाहिलं होतं. विनायकरावांना आठवत होतं की राजारामनाथ हे एक उत्तम संगीतकार होते. त्यांना संगीत खूप आवडायचं आणि ते नेहमी घरात त्यांच्या मित्रांसोबत मैफिली भरवायचे. त्यांच्या मृत्यूनंतर मात्र सर्व काही थांबलं. एक दिवस विनायकरावांनी ठरवलं की ते या रहस्याचा छडा लावणारच. ते एकटेच वाड्याकडे गेले. रात्रीच्या वेळी वाड्याच्या जवळ जाताना त्यांनाही भीती वाटत होती, पण त्यांनी मन घट्ट केलं. वाड्याच्या जुनाट दरवाजाला त्यांनी धक्का दिला. दरवाजा किचकिच करत उघडला आणि आतून थंड ओलसर हवा बाहेर आली. विनायकरावांनी काठीच्या मदतीनं वाड्याच्या आत पाऊल टाकलं. आत सर्वत्र धूळ साचली होती. कोळ्यांची जाळी आणि तुटलेल्या वस्तू सगळीकडे विखुरलेल्या होत्या. विनायकरावांनी पाहिलं की आवाजाचा स्रोत नेमका कुठून येतोय. ते प्रत्येक खोलीत फिरले. जेव्हा ते वाड्याच्या आत गेले, तेव्हा त्यांना बाहेरून ऐकू येणारे आवाज थांबले होते, पण काहीतरी वेगळंच घडत होतं. त्यांना अचानक जाणवलं की वाड्याच्या भिंतींमधून एक मंद कंपन येत आहे. ते पुढे गेले आणि त्यांना वाड्याच्या तळघराची आठवण झाली. राजारामनाथ तळघरातच त्यांची संगीत साधना करायचे. विनायकरावांनी तळघराकडे जाणाऱ्या जिन्याची वाट धरली. जिन्यावर धूळ आणि माती साचली होती. ते हळूहळू खाली उतरले. तळघराचा दरवाजा उघडला आणि त्यांना एक अनाकलनीय दृश्य दिसलं. तळघरात अनेक वाद्यं ठेवलेली होती, पण त्यातील काही वाद्य आपोआप हलत होती. ढोलकी, तबला, हार्मोनियम आणि वीणा ही वाद्यं कंपन करत होती, पण त्यांना कोणीही वाजवत नव्हतं. विनायकरावांनी जवळ जाऊन पाहिलं तेव्हा त्यांना लक्षात आलं की वाड्याच्या भिंतींमध्ये आणि छतामध्ये अनेक सूक्ष्म छिद्रे होती. बाहेरच्या हवेचा दाब जेव्हा त्या छिद्रांमधून आत येतो, तेव्हा एक विशिष्ट प्रकारचा ध्वनी निर्माण होतो. हा ध्वनी वाड्याच्या आत आल्यावर तो त्या वाद्यांवर आदळतो. वाद्यांचे धातू आणि लाकूड इतके जुनाट झाले होते की बाहेरून येणाऱ्या वाऱ्याच्या दबावामुळे ते आपोआप कंपन करत होते आणि त्यातूनच वेगवेगळे आवाज येत होते. कधी आवाज वाऱ्याच्या दिशेमुळे बदलत होता, तर कधी हवेच्या दाबाने.
त्यामुळे कधी हसण्यासारखा आवाज यायचा तर कधी किंचाळण्यासारखा. कधी कधी तर वाऱ्याचा वेग जास्त असल्यावर वाद्ये कंप पावल्याने पूर्ण संगीत ऐकू यायचं. विनायकरावांनी हे रहस्य उलगडलं होतं. त्यांनी गावकऱ्यांना एकत्र बोलावलं आणि त्यांना तळघरात घेऊन गेले. जेव्हा सर्वांनी हे दृश्य पाहिलं, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि नंतर हसू उमटलं. अनेक वर्षांपासूनचं हे रहस्य अखेर उघडकीस आलं होतं. वाड्यातील भुताटकीची भीती नाहीशी झाली आणि त्या दिवसापासून वाड्याला आवाजाचा वाडा म्हणण्याऐवजी संगीताचा वाडा म्हणू लागले. ही कथा तुम्हाला आवडली का? या कथेतील कोणता भाग तुम्हाला सर्वात जास्त आवडला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.